गणित, गणिताच्या क्रिया, त्याच्यामधले दुसरी क्रिया वजाबाकी. त्यामध्ये सर्वात महत्वाचं काय की नवोदय परीक्षा, स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल परीक्षांसाठी वजाबाकी कशा पद्धतीने प्रश्न येतात ते बघणार आहे. वजाबाकीचे प्रश्न असे येतात, सात मधलाच एक प्रश्न शंभर टक्के परीक्षेला असतो. आता कसं सोडवायचं तर लक्षात घ्या, या संख्या वाचायसाठी आपण कॉमा स्वल्पविराम वापरायची पद्धत सांगितली आहे. शतकाला तीन, शतकाला तीन अंक सोडून परत शतकाच्या पुढे कोण असणार?
हजार.
हजाराला दोन, परत हजाराच्या पुढे कोण असणार?
लाख.
लाख किंवा लक्ष, त्याला दोन आणि कोटीला दोन, है ना.
नऊ.
शतक सोडलं तर प्रत्येकाला दोन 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 आहे, है ना. बघा शतक तीन अंक सोडला की हजार तीन लाख, सहा लाख छप्पन हजार पाचशे सदोतीस. परत ही शतक सोडा आणि ही झाला दोन अंकी म्हणजे हजार आहे, ही छप्पन हजार चारशे सदतीस आहे बरोबर किती आहे? फक्त याची वजाबाकी व्यवस्थित करा, आपल्याला त्या ठिकाणी अशी गणित अर्ध्या मिनिटात सोडवायची, जेणेकरून काय होईल माहितीये का, आपला वेळ वाचतो. सात मधून सात गेला शून्य, तीन मधून तीन गेला शून्य, पाच मधून चार गेला एक, सहा मधून सहा गेला शून्य, पाच मधून पाच गेला शून्य, सहा जसाच्या तसा. कॉमा द्या, शतकाला तीन, हजार दश, हजाराचे दोन आणि लाख. मग हे किती आलं? सहा लाख शंभर. कुठे उत्तर आहे? मग काय इथं आहे सहा लाख शंभर, हे त्याचं उत्तर आहे. असेच प्रश्न वजाबाकीच्या परीक्षेला तिन्ही परीक्षेला येतात आणि येतात आणि येतात. परत इथं बघा, तीन शतकाला कॉमा, हजाराला दोन कॉमा म्हणजे दोन लाख पन्नास हजार वजा शतकाला तीन कॉमा, हजाराचे दोन कॉमा म्हणजे दोन लाख. ही दोन लाख पन्नास हजार आणि ही दोन लाख आहे, हिची वजाबाकी दिली आहे ते. तर तर शतकाचे तीन, हजाराचे दोन आणि ही दोन लाख एकावन्न हजार एकशे अकरा वजा शतकाचे तीन, हजाराचे दोन, पुढं हजारच्या पुढं लाख, दोन लाख एक हजार एकशे अकरा बरोबर किती? बघा आता वजाबाकी करायचे, दोन लाख एकावन्न हजार एकशे अकरा. तुम्ही तोंडी पण सांगू शकता. हो का, ही एकशे अकरा मधून ही एकशे अकरा वजा करायचं, राहतं किती? फक्त पाच हजार. पाच हजार उत्तर येते, पण तरी पण आपण बघायचं.
दोन लाख एक हजार एकशे अकरा, बरोबर आहे का? वजाबाकी एक मधून एक मधून एक गेला शून्य. वजाबाकी करताना बघा सांगितलं, एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक, हजाराच्या खाली हजार. एक मधून एक गेला शून्य, एक मधून एक गेला शून्य, एक मधून एक गेला शून्य, पाच मधून शून्य गेला पाच, दोन मधून दोन गेला शून्य. घ्यायची काय गरज आहे का?
नाही.
किती उत्तर आलं? पाच.
पाच हजार.
हा हा उत्तर किती आलं?
पन्नास हजार. पन्नास
पन्नास हजार. मी मग पाच हजार चुकलो, पन्नास हजार. हा म्हणजे आपल्याला लगेच कळायला पाहिजे की काय मधून काय घालवलं तर उत्तर काय येतंय. हे आपल्याला सरावाने जमतं. असे भरपूर प्रश्न येतात. ही सुद्धा व्ही आय पी प्रश्न आहे बरं का. हा काय म्हणतोय, त्या चौकट आहे आणि दोन हजार पाचशे पंच्याहत्तर वजा चौकट आठ हजार आठशे छत्तीस बरोबर दिलंय, अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस उत्तर येते. म्हणजे ह्यांनी काय उत्तर दिले सांगू का तुम्हाला? याचं उत्तर जरा इथं घेतो, उत्तर इथं घेऊ मॅडम, हे दिसतंय का बरोबर वजाबाकीचं? दोन चौक, ही चौकट आहे, चौकट नंतर दोन हजार पाचशे पंच्याहत्तर लिहू नका, मी लिहू नको, बरोबर. ही चौकट आठशे छत्तीस वजा ह्यांची वजाबाकी करायची. काय होईल ह्याच्या ठिकाणी असा अंक ठेवायचा चौकटीत की वजाबाकी आली पाहिजे. कशी येणार सांगतो बघा. सात, पाच मधून सहा जात नाही, पुढच्या घराकडे गेलो, पुढच्या घराकडे याला उसणं दिलं, इथं राहिलं सहा, पंधरातून सहा गेले, किती उत्तर आलं? पंधरातून सहा गेलं, सांगा चला
नऊ.
नऊ.
नऊ. सहा मधून तीन गेला, पाच मधून आठ जाते का?
तीन.
नाही.
नाही.
पुढच्या घराकडे गेलो, इथे एक राहिला, इथं दिला पंधरा, पंधरातून आठ गेला सात, एक मधून आता आपल्याला काय करायचं आहे, इथं उत्तर बघा, हे उत्तर आलंय, इथं आठ यायला पाहिजे, पुढं दोन यायला पाहिजे, असं आहे. आता मग काही सांगा, ह्या ठिकाणी आपण काय करणार, काय करणार सांगा. एक राहिले, अकरातून किती वजा करावं म्हणजे आठ येते?
पहिल्याच्या जागी इथं साहेब.
हा हा अकरातून किती वजा करावं म्हणजे तीन. बघा पर्याय तीन दिलं बघा, एक मध्ये तीन जाते का?
नाही.
नाही जात आहे ना. हा मग इथं तीन असणार, या तीन ला खाट मारून याला उसणं देऊ, इथे किती राहिलं दोन, अकरातून तीन गेलं आठ, दोनाशे दोन, उत्तर किती येणार? दोन. उत्तर किती येणार?
दोन.
दोन. कळतंय का? असे प्रश्न परीक्षेला येतात. पुढं काय दिलंय? शतक तीन सोडा स्वल्पविराम हजाराचे दोन सोडा स्वल्पविराम तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस. आधी ह्या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी ठिकाणी काय उत्तर आहे असं शोधा की त्याचा काय म्हणाले, शतकाचे तीन सोडा, हजाराचे दोन सोडा, लाख, पाच लाख वीस हजार उत्तर यायला पाहिजे. आता आपण आपण हुशारीनं चाललं पाहिजे. आपण काय करणार, ही ह्याच्यात मिसळणार, ही ह्याच्यात मिसळणार, उत्तर येते का बघणार, ही ह्याच्यात मिसळणार, उत्तर येते का बघणार, अजिबात तसं नाही करणार, तसं वेळ खातो. काय करणार, पाच लाख वीस हजार मधून डायरेक्ट हे उत्तर वजा करायचं, तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस वजा करायचं, उत्तर येतं हिथलं. पण तेच पर्यायामध्ये असणार. बघा शून्यातनं पाच जात नाही, खाट मारा शून्य घ्या, खाट मारा शून्य घ्या, खाट मारा शून्य घ्या, खाट मारा शून्य घ्या. दोन आहे उसनं दिलं इथं एक राहिला, ह्या दहा उसनं ह्याला दिलं इथं नऊ राहिला, दहा उसनं ह्याला दिलं इथं नऊ राहिला, दहा ह्याला एक उसनं दिलं इथं नऊ राहिला, दहातून पाच गेलं पाच, नऊ मधून दोन गेला सात, नऊ मधून सात गेला दोन, नऊ मधून पाच गेला चार, एक मध्ये सात जात नाही, खाट मारा ह्याला उसनं दिलं इथं राहिलं चार, हा किती राहिलं चार, अकरातून सात गेला किती राहिला चार, चार मधून तीन गेला एक, उत्तर किती येणार एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर.
सात, दोन, चार, नाही, चार, एक.
बघा इथं आहे एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर. कळालं का? आपण काय करणार माहितीये काय, पोर काय करणार, तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस अधिक ही पहिला पर्याय, दुसरा पर्याय, तिसरा पर्याय, सगळ्यांची बेरीज करणार आणि बेरजा करून हे उत्तर काढणार, हे चुकणार. हा कोणी लिहू नको, तो परत काय करणार आहे, या संख्येत किती मिळवावेत म्हणजे येणारी संख्या, हा ही संख्या बघा पस्तीस लाख शेहेचाळीस हजार आठशे एकोणतीस. हा ही दोन हजार सतराला प्रश्न विचारला होता बघा, पस्तीस लाख शेहेचाळीस हजार आठशे एकोणतीस या संख्येत किती मिळवावेत म्हणजे येणारी संख्या त्रेचाळीस लाख असेल. किती मिळवावेत म्हणजे त्रेचाळीस लाख असेल. आता सुद्धा हा प्रश्न लय सोपा आहे. या पस्तीस लाख शेहेचाळीस हजार आठशे एकोणतीस मध्ये किती मिळवावं, मग काही जण असे म्हणणार ह्याच्यात हिची बेरीज करा, पहिला पर्याय ह्याच्यात बेरीज करा, तिसरा पर्याय वापरा, बेरीज करून मग उत्तर येते का बघा. नाही नाही नाही, काय करा त्रेचाळीस लाख घ्या, त्रेचाळीस लाख घेतला, ह्याच्यातून त्रेचाळीस लाखातून पंचेचाळीस लाख शेहेचाळीस हजार आठशे एकोणतीस वजा करा म्हणजे उत्तर येतंय. बघा कसं, शून्यातून नऊ जात नाही, शून्य घ्या, शून्य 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 तीन, तीन मधून ह्याला उष्ण दिला दोन राहणार आहे ना, ह्याला उष्ण द्यायचा आहे, दहातून ह्याला उष्ण गेला इथं नऊ राहिला, या दहातून ह्याला उष्ण गेला इथं नऊ राहिला, या दहातून ह्याला उष्ण गेला नऊ राहिला, या दहातून ह्याला उष्ण गेला नऊ राहिला, है ना, बरोबर कळतंय का, ध्यानात येतंय का? चला वजा बाकी, दहातून नऊ गेला एक, नऊ ह्या नऊ मधून नऊ मधून दोन गेला सात, नऊ मधून आठ गेला एक, इथं सहा आहे बरं का, है ना, हा योग इथलं सहा, नऊ मधून सहा गेला तीन, नऊ मधून चार गेला पाच, दोन मधून पाच जात नाही. पुढच्या घराकडे चला, चार चार लिहायला उसनं दिले, तीन राहिला, बारातून पाच गेले सात, तीन मधून तीन गेला शून्य, शून्य लिहायची काही गरज, शतकाला कॉमा, हजाराचे दोन कॉमा, सात लाख त्रेपन्न हजार एकशे एकाहत्तर, सात लाख बघा इथं आहे सात लाख त्रेपन्न हजार एकशे एकाहत्तर हे त्याचं उत्तर.
नाही.
परत सेम फार सोपा प्रश्न आहे बघा, शतकाचे तीन घर, हजाराचे दोन घर, शतकाचे तीन, हजाराचे दोन घर, सोपी सोपी नाव त्याची वजाबाकी करायचे पाच लाख छप्पन हजार सातशे सत्याहत्तर. डबल प्रश्न झाला बेला का? नाही झाला
नाही.
नाही नाही हे येत असल्यावर वाटलं. बघा वजा चार लाख पंचेचाळीस हजार सहाशे सहासष्ट, हा वजाबाकी सात मधून सहा गेला एक, सात मधून सहा गेला एक, सात मधून सहा गेला एक, सहा मधून पाच गेला एक, चार पाच मधून चार गेला एक, पाच मधून चार गेला एक. पर्याय उत्तर किती आलं? पर्याय दिले नाही तर माफ करा. किती आलं? एक लाख अकरा हजार एकशे अकरा हे त्याचं उत्तर आहे. आलं का त्याला?
हो.
आता हे हे सैनिक स्कूलला पण विचारतात, हा हे पण I am P प्रश्न आहे, व्हेरी I am P प्रश्न आहे, असे पण प्रश्न येतात. ही स्टार आहे, ही त्रिकोण आहे, दोनशे एकसष्ट वजा एक सहा, चौकोन आहे, त्रिकोण आहे, पाच आहे आणि खाली वजाबाकी दिली त्यांनी सहा आठ सहा शून्य चार. फक्त ह्या हे पर्याय म्हणजे त्रिकोणाच्या ठिकाणी, चौकोनाच्या ठिकाणी आणि स्टारच्या ठिकाणी तीन चिन्ह आहे, त्या तिन्हीच्या पण ठिकाणी हे दिले. फक्त बघा ह्या एक मधून पाच जात नाही, पुढे आलो अकरा, इथे घेतलं पाच, पाच सहा मधून एक गेला पाच राहिला, सात अकरातून पाच गेलं सहा. आता ह्या पाच मधून किती वजा करावं म्हणजे इथं आठ आले. आता बघा इथे किती असणार आहे हो? पाच मधून आठ, पाच मधून असं तर आठ येईल का?
सात.
नाही, इथं मोठी संख्या असणार आहे, म्हणजे पंधरातून कुठली तरी संख्या वजा होणार आहे, मग आठ येणार. मग पंधरातून आठ, हा पंधरातून आठ वजा कराय, आठ उत्तर यासाठी काय करणार?
सात.
पंधरातून सात वजा केल्यावर आठ येईल ना, आहे का नाही? सात कुठं कुठं आहे बघा, दुसऱ्या स्थानी. हो का, त्रिकोण कोणाच्या दुसऱ्या स्थानी आहे ना, म्हणजे सात इथं पण आहे, इथं पण आहे. हे तिसरा चौथा पर्याय कट झाला, लगेच कट झाला. तिसरा आणि चौथा पर्याय कट झाला. त्रिकोण कुठल्या नंबरला आहे? दुसऱ्या नंबरला. इथं सात आहे, इथं सात आहे. आता लगेच जायचं पुढं.
पण सर तिथं दोन त्रिकोण आहेत.
हा आता बघा इथं दोन आहे, हा इथे किती आहे?
दोन.
दोन.
आता आपण काय केला होता, इथं पाच होता, पाच मधून इथं सात वजा केल्यावर आठ येत नव्हतं, म्हणून आपण काय केलं, इथनं याला उसणं दिला है ना, इथे एक राहिला पंधरा तो सात गेला आठ राहिला. आता एक मधून किती वजा करावं म्हणजे नऊ येईल. हा, तर आता लक्षात घ्या, पर्याय काय करायचा, चौकोन किती नंबरला आणि तिसऱ्या नंबरला, ही दोन किंवा पाच. हा, आता बघा मी इथं दोन लिहितो बरं का, एक मधून दोन जाते का नाही जात. त्रिकोण किती होता, सात अक्षरी होता. त्रिकोण किती होता, सात अक्षरी, सात नंबर. आता सात मधनं ह्याला उसणं द्या, इथं राहिलं सहा, अकरातून दोन गेला नऊ, सहा मधून सहा गेला शून्य. मग आपल्याला फिक्स कळालं, काय कळालं की चौकोनाच्या ठिकाणी दोन येत आहे, त्रिकोणाच्या ठिकाणी सात येत आहे, मग ही काय येणार, या स्टारच्या ठिकाणी काय येणार पाच, पाच मधून एक गेला चार, ही येणार का मग हे पण परत कट झाला, उत्तर काय येणार पाच सात चार.
पाच.
कळतंय का, पाच सात दोन.
पाच सात दोन.
हा, ह्या ह्याच्यावर वजाबाकीतील स्टार त्रिकोण चौकोन या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील असं आहे का? हे शंभर टक्के परीक्षेला प्रश्न येतात, येतात म्हणजे येतात. कळतंय? या.